नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांचे धाडसाचे कौतुक करावे तितकेच कमीच असल्याचं नागरिकांनी इच्छा व्यक्त करत कौतुक केलं असल्याचं बोललं जात आहे. सिने स्टाईल पाठलाग करत दोन चेन स्नॅचरला रंगेहात पकडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अंमलदार कोथमिरे व कोळी हे नेहमीप्रमाणे परिसरात गस्त घालत असताना त्यांना दोन संशयित व्यक्ती संशयास्पद वावरताना दिसले. मात्र या चोरट्यांनी पोलीस बघताच पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना संशय आला असता पोलिसांनी लागलीच पाठलाग करताना दोघांना पकडून त्यांची विचारपूस केली. विचारपूसमध्ये दोन्ही आरोपी चेन स्नॅचिंग प्रकरणात संशयित असल्याचे तपासात निष्पन्न झालं आणि संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. बघूयात काय हा प्रकार झाला तो. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.